नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण मोराची डिझाईन करणार आहे. खूप दिवसानंतर मी आज व्हिडिओ टाकते. सर्वप्रथम आपण डोळ्याची डिझाईन करून घेणार आहे. डबल लेअर घेतला मी अगोदर. आता मानेचा आकार काढून घेऊ. ॲक्च्युली कॅमेरामॅन माझा मुलगाच आहे. आता इथं मी ग्रीन कलर लावून घेते. तुम्हाला जो कलर योग्य वाटेल तो लावा. मी चोच रेड कलरची करत आहे. जो राहिलेला हाफ सर्कल आहे वरच्या बाजूने, आधी ऑरेंज घेतला, नंतर रेड. आता ट्रेंडिंगला खरं हाच रांगोळीचा प्रकार चालू आहे. हे वॉशेबल पण आहे. आता मी इथे येल्लो कलरचा लेअर देते. तुम्हाला डायग्रॅम वगैरे हवे असतील तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी डायग्रॅमचे पण व्हिडिओ टाकेल. आता हा मधला स्पेस मला व्हाईट कलरचा पाहिजे होता म्हणून मी व्हाईट कलर टाकला. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही टाकू शकता. आता हे पाकळ्यांची डिझाईन करते. प्रथम ग्रीन कलर, डार्क ग्रीन.
डबल लेअर कलर घेतला मी. आता फेंट ग्रीन. हे वॉशेबल पण आहे, तुम्ही वॉश करू शकता. मी स्वतः ट्राय करून पाहिलं आहे, वॉश करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी सर्व पाकळ्या कंप्लीट केल्या. ॲक्च्युली मी ना खूप बिझी असते, मला जसा वेळ भेटेल तसं मी हे डिझाईन बनवते. तुम्हाला डिझाईन कशी वाटली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये सांगा मला. Thank you.